शांभू चला शांभू समोरून जाऊ. हेमंत भाऊ, सगळ्यांना तिकडे उभं करा.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
समोरून या, त्यांना म्हणा समोरून करा म्हणा. ओ हेमंत भाऊ, ओ हेमंत भाऊ.
नाही इकडं.
चला महिला ताई या सगळ्या महिलांबरोबर.
चला ग्रुप घ्या पूर्ण. मग ग्रुप घ्या ना, असं गोल घ्या ना पुढे, असं घ्या. वर घ्या, वर घ्या, वर घ्या, वर घ्या. सागर सचिन,
हा, इकडे बघा दादा.
हा, थांबा थांबा थांबा.
येऊ दे, येऊ दे. कोण येतंय का?
मला आवड पड.
कशावर आले तुम्ही? कर चला, बसा बसा
बसा सांगा.
आले आले.
सर्वांना जय जिजाऊ. आज आपल्या या ऐतिहासिक रथयात्रेचा धुळे जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. धुळे जिल्हा मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या सगळ्या तेहतीस कक्षांच्या वतीने आणि धुळे जिल्ह्याच्या सगळ्या समाज बांधवांच्या वतीने आदरणीय नानासाहेब विजय नवल पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि नानासाहेबांना विनंती करतो की त्यांनी जिजाऊ रथयात्रेचं जे नेतृत्व करतायत ते प्राध्यापक तनपुरे साहेब यांचं त्यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
या ठिकाणी राज्याचे राज्याचे महासचिव चंद्रशेखरजी भदाने हे देखील आपल्या धुळे जिल्ह्याचे सुपुत्र ह्या रथयात्रेसोबत गेल्या दोन दिवसापासून आहेत. त्यांचं देखील स्वागत नानासाहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नाना, येऊ द्या, तोपर्यंत तुमचं होईल.
समोर बघा.
सौरभ दादा येत आहे का?
भाऊ.
आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे उमाकांत उगाळे साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्यांचं देखील स्वागत नानासाहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या उमाकांत. या ठिकाणी सौरभ दादांचं आगमन होत आहे.
जरा टाळ्या.
आपण सगळ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांचं जोरात स्वागत करूया.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
सौरभ दादांचं धुळे जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. त्या प्रित्यर्थ त्यांचं आपले जिल्ह्याचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं देखील स्वागत करायचं आहे.
समोर बघा नाना साहेब, नाना साहेब, नाना समोर बघा.
डॉक्टर डॉक्टर गजानन पारधी संभाजी ब्रिगेडचे उपाध्यक्ष आहेत, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं देखील जिल्ह्यामध्ये मी नानासाहेबांच्या हस्ते स्वागत करतो. या डॉक्टर पारधी साहेब. हा नाना.
बुके सरळ करा, बुके सरळ करा. ओके.
चाळीसगावचे सुधीर आबा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्यांचं देखील स्वागत नानासाहेबांनी करावं अशी मी नाही नाही आता आम्ही
नाही, ते खास आले तेवढ्यासाठी.
आता या या ते आले जळगावचे जिल्हाध्यक्ष.
आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे, त्यांचं देखील स्वागत नानासाहेबांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
हा, एक मिनिट पवार सर.
आणि या ठिकाणी हा छोटेखानी स्वागत अगदी काही मिनिटांमध्ये नानासाहेब आपल्याला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सौरव दादा, एक एकच मिनिट. नानासाहेबांनी या ठिकाणी यजमानपद स्वीकारलं म्हणून नानासाहेबांचं स्वागत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबरावजी देसाई यांनी नानासाहेबांचं देखील स्वागत करायचं आहे. आणि वेळ अत्यंत कमी आहे, धावता जवळ आहे, त्यामुळे मी तनपुरे सरांना विनंती करतो की अगदी दोन शब्दामध्ये त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आज धुळे जिल्ह्यामध्ये या जिजाऊ मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचा सुरुवात झालेली आहे. आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेशद्वारावरच आमचं स्वागत नवल पाटील साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. जिजाऊच्या पूजन त्यांनी केलेलं आहे. ही रथयात्रा अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरूळ शहाजीराजे गडी यांच्या गडीवरून त्यांच्या जन्मदिनी निघालेली आहे आणि याचा समारोप एक मे दोन हजार पंचवीस लाल महाल पुणे येथे होणार आहे. एकूण पंचेचाळीस दिवस ही सद्भावना जी काही रॅली आम्ही काढलेली आहे, हे या महाराष्ट्रामध्ये सर्व अठरा पगड जातीला बरोबर घेऊन जिजाऊ मासाहेब छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे राज्य केलं तसंच रयतेचं राज्य व्हावं आणि या राज्याचं सुप सजलाम सुफलाम आणि जिजाऊचे विचार सर्व महाराष्ट्रामध्ये पुन्हा पेरण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही या रथयात्रा काढलेली आहे. योगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी गेली पस्तीस वर्ष मराठा सेवा संघाचं अत्यंत जोमाने काम केलेलं आहे आणि अठरा पगड जातीला एकत्र करून गुन्ह्या गोविंदाने महाराष्ट्रामध्ये दंगलमुक्त महाराष्ट्र करण्याचं सर्व श्रेय केवळ आणि केवळ मराठा सेवा संघाला जातं, हा आपला सरकारी रिपोर्टसुद्धा आहे. आणि त्याच निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये जी काही गडबड दिसते आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते, काही विध्वंसक लोक काहीतरी गडबड करून समाजासमाजे भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत आणि ती परिस्थिती पाहता आम्ही विचार केला आणि पुन्हा एकदा पंचेचाळीस दिवस पुन्हा महाराष्ट्रामध्ये फिरून हा देश या घटनेवर चालतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे, समता, समानता, बंधुता, न्याय या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण हे राज्य करायचं आहे. आणि म्हणून मराठा कोण या बाबतीत खेडेकर साहेब असतील किंवा आमचं सर्वांचं एकच मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये जसे अठरा पगड जातीची लोक होती, त्यामध्ये मुस्लिम, दलित सर्व समाजाची लोक होती, परंतु त्यांना केवळ मावळा या नावाने संबोधलं जायचं. तसंच आपलं जे काही राष्ट्रगीत आहे त्याच्यामध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, मराठा याचा अर्थ महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलतो, या सर्वांना आपण मराठा संबोधलेला आहे. आणि त्याच निमित्ताने आपण ही शांतता ज्योत घेऊन जिजाऊ मासाहेबांचे विचार पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा पसरवण्याच्या दृष्टिकोनातून ही रथयात्रा निघालेली आहे. याचा समारोप एक मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आज आमचा छत्तीसावा दिवस आहे. अठरा मार्चला निघालेली ही रथयात्रा आज आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे. आपल्या सर्वांचं मरा या जिजाऊ रथयात्रेचा एक संकल्पक म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यानंतर नानासाहेब बोलतील. नाही सर,
नाही नाही.
नानासाहेब बोल.
बोल.
प्राध्यापक तनपुरे, सौरभदादा खेडकर खेडेकर, सर्व मान्यवर आणि बंधू भगिनी, मगाशी आयोजकांनी सांगितलं की एक एक मिनिटात बोला, तर तुम्ही जेव्हा एका परगण्यातून दुसऱ्या परगण्यात प्रवेश करतात त्या प्रवेशाच्या वेळी थोडंसं विश्रांती घेतली पाहिजे आणि थोडंसं दुसरे लोक काय म्हणतात ते ऐकलं पाहिजे. मला इथं उल्लेख करायला काही हरकत नाही. आम्ही फार शांततेने काम करतो आणि दिल्लीमध्येच करतो, कोणाचे पाच पैसेही घेत नाही, सरकारचं नाही, दिल्ली सरकारचं नाही. आमच्या आमच्या याच्यामध्ये आम्ही एकोणीसशे ऐंशी सालामध्ये जमीन घेतली होती. इंदिराजींनी दिली, सहा लाख मी भरले त्यावेळेला, मी मंत्री होतो. ज्ञानी झैलसिंग पहिले अध्यक्ष होते त्या कमिटीचे, ते राष्ट्रपती झाले. नंतर त्याच पाच अध्यक्ष, नंतर प्रणब मुखर्जी झाले, ते पण राष्ट्रपती झाले. तिथे आम्ही शिवसृष्टी सुद्धा सुरुवात केली आणि ते काम फायनल होत आलेलं आहे. आता मला सकाळी फोन होता खरगे म्हणून चीफ इंजिनियर मिनिस्टरचे प्रायव्हेट सेक्रेटरी, त्यांना मिलिंद पाटील भेटणार आहे. एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी करायचा आम्ही आयोजन आहे त्या शिवसृष्टीचं उद्घाटन. पण जिजाऊ मातांच्या बरोबरच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची. एक टी व्हीवर मध्ये बातमी आली, सर्वीकडे छत्रपतींचं कौतुक होतं आहे, संभाजी राजांचं होतं, जिजामाताचं होतं, पण शहाजी महाराजांची समाधी अशी उपेक्षित पडलेली आहे इथं शिवमोगा होळी देवीला. आम्ही थोडं सायलेंट आहे, त्याच्यामुळे जास्त लक्षात येत नाही लोक तिथे. एवढं सायलेंट आहोत की आम्ही जो मोठा पुतळा उभा केला अडवाणीजींच्या हस्ते माझ्या अध्यक्षतेखाली सुरतचा, तो सुद्धा कोणाला माहीत नव्हता की आज शिवाजी कमिटीने उभा केला. सी आर पाटील त्याला आमच्या मदतीला होता फंड गोळा करायला. मग आम्ही सांगू इच्छितो की त्या ज्यांनी टी व्हीला बातमी दिली ते चांगली गोष्ट आहे, पण त्या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. नलावडे म्हणून ऐंशी एकर जागेचे मालक आहेत आणि मोठी त्यांची संस्था आहे, मेडिकल कॉलेजेस आहेत, ते मदत करणार आहेत.
ते सुद्धा उचित स्मारक उदयगिरीला करायचं आहे. छत्रपती शिवाजी समिती तिने आयोजलेलं आहे. आणि आम्ही जे करतो ते कर्ज काढून का होईना पुरं होतं. दोन हजार सालामध्ये मी आणि साठे साहेब आणि जमीन, त्या जमिनीची किंमत सहा लाखाची जमीन भरपूर झाली होती. त्या त्याच्यावर मी बावीस कोटीचं कर्ज काढून तिथे इमारत बांधलेली आहे. जेव्हा केव्हा शक्य झालं, आपण दिल्लीला आलात तर इन्स्टिट्यूशन एरिया एरियामध्ये इन्स्टिट्यूशन एरिया म्हणतात, तिथं ती छत्रपती शिवाजी भवनची इमारत आहे. आपल्याला आमंत्रण आहे, कधी आलात तर या. मी नसतो तिथं, कर्नल कातकीकर म्हणून जनरल सेक्रेटरी असतात. आज तुम्ही उन्हातान्हामध्ये आणि बऱ्याच दिवसापासून सुरुवात केली आणि अजून पंचवीस दिवस तुम्हाला सारखं चालत जावं लागणार.
अठरा पाच.
ठिकठिकाणी लोक जमतील, विचार मांडतील आणि तरुण पिढीमध्ये जिजामाता चरित्रासाठी जे उत्स्फूर्त ज्ञान मिळेल तेच ज्ञान इथं भारतातील इतर ठिकाणी सुद्धा प्रांतामध्ये मिळालं पाहिजे, असा आपला सर्वांचा प्रयत्न राहिला पाहिजे. पण छत्रपतींचा आदर्श आपल्या हिंदुस्थानातच नाही तर सर्व जगामध्ये आहे. व्हिएतनाममध्ये आम्ही जातो, प्रवासी म्हणून जातो, टुरिस्ट म्हणून जातो, पण तिथल्या राष्ट्रपतीच्या समाधीवर जर आपण बघितलं तर तिथे लिहिलं आहे इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक विसावतो आहे. आणि गरिला वॉरफेअरचं टेक्निक त्यांनी छत्रपतींच्या प्रेरणेने घेतलं आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा स्वतंत्र देश स्वतंत्र केला. अनेक गोष्टी आहेत, आपल्याला वेळ नाही, तुम्हाला अनेक गोष्टी माहिती आहेत, या तुम्ही बाकीच्या लोकांना नवीन पिढीला ते सांगा आणि आपण सर्वांनी मिळून त्यांचा आदर्श कसा पाहता येईल, शांततेचे राज्य कसं आणता येईल, आया बहिणीची आबरू कशी राखता येईल, या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार करून आणि शेजार धर्म पाळून शेजाराला मदत करायची. नाही तर आम्ही जे बघतो ॲक्सिडेंट झाला रस्त्यावर तर बाजूने पळायची लोकांची गर्दी असते एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला मोबाईल काढून ते फोटो काढायची गर्दी असते. म्हणजे किती विचित्र स्वभाव आमचा होऊन चाललेला आहे. हे माझ्या मी अनेक माझ्याबरोबर ऐंशी टक्के लोक चालले गेले. जे काही मी बघितलं दहा दहा वर्षामध्ये पिढी बदलत गेली आणि विचार बदलत गेले, संस्कृती बदलत गेली. ती संस्कृतीसुद्धा कायम ठेवा एवढे मी आपल्याला विनंती करेन. आणि तुम्ही इथं आलात, आगत स्वागत. आम्ही जेवढे जेवढं काही करायचं तुम्हाला थोडंसं शांतपणे पाच मिनटं बसायचं आमच्याबरोबर जमलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
जय.
या ठिकाणी नानासाहेबांनी आपल्याला वेळ दिला आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपले देखील आभार मानतो. आणि या ठिकाणी आता लगेच पुढच्या दौऱ्यासाठी रथयात्रा रवाना होईल आणि आयोजकांना विनंती करतो, संकल्प तनपुरे सरांना विनंती करतो की आता आमचं धुळे जिल्ह्यामध्ये आपला दौरा सुरू करावा.
चल,
धन्यवाद.
आता तुमच्या पायलट गाड्या पुढे राहू द्या रथाच्या, जिथे थांबायचे तुमची गाडी थांबेल, एक दोन तुमच्या बाकी आपल्या गाड्या मागे राहतील.
त्याला त्या.